Hello friends, welcome back to my channel. तर आता मी बसले होते निवांत आणि पोरी एवढं मस्ती करताय, तुम्हाला दाखवते मी. वाळूवर गेल्या, ते वाळूवर बसल्यात आणि ते वाळूत पाय टाकतात आणि वरून असं थापतात ना. लहानपणी खेळायचो बघा आपण, लहानपणी खेळायचो ना, तसं पाय पाय बनवताय. असं काय म्हणतात त्याला, असं झोपडी बनवतात, झोपडी. पाय टाकतात वरून असं वाळू टाकून आता थापतात आणि मग पाय काढून घेतात. इतकं मस्ती करताय. चला ते तुम्हाला पण दाखवते मी. टाकणार लक्ष तुझं मी. काय करते? काय करते? माती खेळते? पप्पालाच नाव सांगणार. कुणा कुणाला माल खायचे लक्षू?
मला खायचा, मला खायचा, मला खायचा, आनंदाला खायचा.
हे लक्षू चल, लक्षू चल, चल चल चल, लक्षू चल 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 चल, पळा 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 पळ पळ पळ. खेळशन का? सांगू का त्या ताईंना नाव सांगू का?
नाही.
खेळसन का मग मातीवरती?
नाही.
जाते मी आता सांगायला. मातीवर परत खेळायला गेल्या तर बघा तुम्ही.
जल्दी चल.
का ग, तू जाशील खेळायला? तू जाशील खेळायला मातीवर? मातीवर खेळायला जाशील का? फटका देऊ? नाही काय नाही. मातीवर खेळायला गेलते ना तू? नाही काय नाही. आरोळ्या काय मारताय?
तिला खाली.
पडशीन ग आराध्या. आणू नको, पाय धरू नको, सोड. ते गोदडी कधी निसटला ना, पडून जाशील ना. आणू नाही, व्यवस्थित खेळायचं. खुर्ची सरकून घे बाजूला. तू टाकते ते खुर्ची बाजूला कर.
नाही, तिची बारी आहे आता.
नाही, खेळू दे अजून. ओय, टोकन माग. तर असं वाळूमध्ये कोण कोण खेळत होतं लहानपणी ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर खेळलेत बाबा असं वाळूमध्ये, मी खूप खेळलेले, खूप मज्जा केलेली आहे मी सुद्धा. असंच मी सुद्धा आता पोरी जसं खेळत होत्या माझ्या मुली आणि तिच्या दोन फ्रेंड जसं खेळत होत्या, सेम मी सुद्धा लहानपणी खेळायची. तर तुम्ही असं खेळल्यात का नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तोपर्यंत बाय.